नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता आपण आलेलो आहोत दौंड तालुक्यामध्ये रावणगाव या ठिकाणी आणि आपण पाहू शकता आपल्याकडे आता प्राची अग्रोच्या शेड्यूलनुसार हा कलिंगडाचा फळ होता आणि आता आपण पाहणार आहोत की साईज कशी झालेली आहे या कलिंगडाची आणि या साईज होण्यामागं काय काय वापरलेलं आहे शेतकऱ्यांनी. तर आपल्यासोबत आहेत आटोळे साहेब, शेतकरी आटोळे साहेब आहेत. सर, आपलं नाव सांगा पूर्ण आपल्या प्रेक्षकांना.
सतीश भाऊसो आटोळे.
सतीश आटोळे साहेब आहेत आपले साहेब. आता साहेब, तुम्ही कलिंगडाचे साईज होण्यासाठी काय काय वापरलं आपल्या प्राची अग्रो शेड्यूलनुसार?
प्राची अग्रो शेड्यूलनुसार फास्ट रिझल्ट 10 ओके.
टॉप 10 आणि okay.
Top 10 Okay.
आपण साईज दाखवू शकता का आपल्या प्रेक्षकांना, साईज कशी झालेली? मित्रांनो, साईज बघा ही साधारण किती किलोपर्यंत गेला असेल आपलं फळ सर आता?
8-9 किलो.
8 ते 9 किलोपर्यंत हे फळ गेलेलं आहे. म्हणजे आपण पाहू शकता पूर्ण साईज याची 8 ते 9 किलोपर्यंतचं हे फळ आहे. हे फुगवण्यासाठी आपण फास्ट रिझल्ट टॉप 10 आणि याच्यासोबत अजून कोणती खते दिलेली आहेत?
05234.
05234 आणि हां, 13045 असं 50 50 हे सर्व प्राची ॲग्रोच्या शेड्यूलनुसार आपण पाहू शकता.
13045. 50 50.
हे फळ कसं आहे, एक नंबर क्वालिटीचं आणि एकदम क्वालिटीचं फळ आहे. आपण पाहू शकता डाग वगैरे काहीच नाही याच्यावरती. आता तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हे जर वापरायचं असेल आपलं प्राची ॲग्रोचं शेड्यूल तर आपल्या समोर हे आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर देखील दिलेला आहे. कलिंगड पीक तुम्ही पहिल्यांदाच घेतलेलं आहे का?
हा, सुरुवातीलाच घेतली.
हां. मग प्राची ॲग्रोचं शेड्यूल वापरून तुम्हाला आता कसा अनुभव आहे तुमचा, आनंदी आहात का तुम्ही?
हा, आनंदी आहे.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही प्राची ॲग्रोच्या शेड्यूलनुसार हा फळ पूर्ण कलिंगडाचा पूर्णच्या पूर्ण आता असं दूरून तुम्हाला कलिंगड दिसणार नाही, कारण की हा फळ एक नंबर आहे. त्यामुळे सर्व कलिंगड सावलीखाली आहे. सध्या उन्हाळ्याचा काळ आहे, त्यामुळे फळ जेवढं सावलीला राहील तेवढं चांगलं राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपलं शेड्यूल वापरायचं असेल तर व्हिडिओच्या खाली तुम्हाला नंबर दिसेल आणि तुमच्या समोरही शेड्यूल आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.